बनावट व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमामधून बेचाळीस लाख दहा हजार रुपयांची फसवणूक प्रकरणी सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या सायबर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी तपास करून फसवणूक झालेली पूर्ण रक्कम परत मिळवून दिले. मंद्रुप पोलीस ठाण्यात पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन फसवणुकीबाबत गुन्हा दाखल झालाय. या गुन्ह्यातील तक्रारदार हे व्यावसायिक असून त्यांना मोतीलाल ओसवाल इस्टेट क्लब या बनावट व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिन यांनी संपर्क साधून त्यांचा विश्वास संपादन केला होता. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत तक्रारदार यांची अनोळखी व्यक्तीनं सुमारे बेचाळीस लाख दहा हजार रुपयांची फसवणूक केली होती. सदर गुन्ह्याचा तपास करताना सायबर पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आणि सुसंगत व तांत्रिक तपास करून आरोपीच्या मोबाईल क्रमांकाची, व्हॉट्सअप ग्रुपची, बँक खात्याची माहिती मिळवून तक्रारदाराचे तब्बल एक्केचाळीस लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम तक्रारदार यांना मिळवून दिले. या गुन्ह्यातील आरोपी अद्याप फरार आहेत. या कामगिरीसाठी पोलीस अधीक्षकांनी सायबर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बक्षीस देऊन त्यांनाही गौरवण्यात आले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विकास दिंडोरे, सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक राहुल देशपांडे यांनी केली आहे.